लग्न मित्राचे झाले होते पण माझी व्हायची. लग्नाच्या पहिल्याच रात्री मित्राच्या अगोदर मीच गेलो खोलीमध्ये आणि सर्व काही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझे नाव गौरव. एका खेडेगावात मी राहतो. मी माझे शिक्षण शहरामध्ये पूर्ण केले आणि आता नोकरी नाही भेटली म्हणून परत गावात आलो. तसं बघितलं तर मला नोकरी करायची गरज नव्हती, कारण गावात आमचं एक दुकान आणि शेती वगैरे खूप काही होतं. त्यामुळे मला तर घरचे म्हणत की दुकान वगैरे सांभाळ, पण मला नोकरी करायची होती. मला तर गावात जास्त राहू वाटत नव्हते. सुरुवातीपासून मी शहरामध्ये राहिलो होतो. शिक्षण पण तिथेच झाले, पण नोकरी भेटत नव्हती. त्यामुळे मला गावात यावे लागले. गावात माझा एक मित्र होता, सुरेश. सुरेश आणि मी लहानपणापासून एकाच शाळेत शिकलो. तो तर माझा वर्गमित्र पण होता आणि आमचं घर शेजारी शेजारी असल्याने आमची मैत्री तर खूप घट्ट झाली होती. पुढे सुरेशचे मन काही शिकण्यात लागले नाही आणि तो घरीच राहिला. तो आता त्याची शेती बघतो. आता त्याचे काम शेती आणि गुरे बघणे. अगोदर सुरेश तर माझ्यापेक्षा पण शाळेत खूप हुशार होता, पण नंतर त्याला काय झाले काय माहीत, त्याने तर शिक्षण सोडून दिले आणि शेतामध्ये डोकं लावू लागला. मी पुढे शहरामध्ये गेलो शिकायला आणि तिथे 4-5 वर्ष राहिलो. आता परत गावात आलो. मी गावात आलो हे समजताच माझा मित्र सुरेश लगेच मला भेटायला आला. आमचं थोडंफार बोलणं झालं. मग आमच्या थोड्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या. मी आता सुरेश बरोबर त्याच्या शेतात जात होतो. सुरेश असल्याने मला आता थोडं गावात करमत होतं. एक दिवस सुरेश माझ्याकडे आला आणि मला म्हणाला, गौरव, घरच्यांनी माझं लग्न करायचं ठरवलं आहे. एक मुलगी पण बघितली, उद्या बघायला जायचं आहे, तू चल माझ्यासोबत. दुसऱ्या दिवशी मी सुरेश सोबत मुलगी बघायला गेलो. मुलगी चांगली होती दिसायला. मुलीने तर अगोदर मलाच पसंत केली. तिला वाटले की नवरा मुलगा मीच आहे. पण जेव्हा तिला सांगितलं की नवरा मुलगा माझा मित्र सुरेश आहे, तर ती थोडी नाराज झाली. सुरेश थोडा सावळा होता दिसायला.
आणि त्याच्यापेक्षा मी जरा चांगला दिसायचो, त्यामुळे नवरीने तर मलाच पसंत केले. नंतर लग्न वगैरे जुळले आणि सुरेशने त्याच्या बायकोला फोन वगैरे दिला. तिने तर माझा पण नंबर मागितला, मी तर लगेच दिला. आम्ही घरी आलो आणि मला तर लगेच सुरेशच्या बायकोचा फोन आला. ती तर मला म्हणाली, मला तर तुम्हीच आवडले, पण घरच्या पुढे काही नाही चालत, त्यामुळे मला होकार द्यावा लागला. सुरेशची बायको तर मलाच बोलत होती जास्त. मी सुरेशला हे माहीत नाही होऊ दिलं आणि माझं मी असंच सुरू ठेवलं. लग्नाच्या दिवशी तर माझं आणि सुरेशच्या बायकोचं लग्न लागल्यावर जेव्हा आम्ही परत निघालो, मी तर सुरेशच्या कारमध्येच बसलेलो होतो. मी जेव्हा पण सुरेशच्या बायकोला इशारा करायचो, मला तर लगेच त्या इशाऱ्याचं उत्तर यायचं. रात्री तर खूप उशिरा आम्ही पोहोचलो. सुरेशची लग्नाची पहिलीच रात्र होती आणि खोलीमध्ये त्याची बायको नटून थटून बसली होती. ती एकटीच होती, बाकी सर्वजण सुरेशजवळ होते. मी मग या संधीचा फायदा घेतला आणि खोलीमध्ये गेलो. मला बघून तर सुरेशची बायको खुश झाली. वेळ कमी होता आणि सुरेश केव्हा पण येईल, मग मी जास्त वेळ न लावताच मी घाईघाईत लगेच बाहेर निघून आलो. सुरेशच्या अगोदर तर मीच. नंतर सुरेश गेला. त्याने मला बघितले. तो म्हणाला, कुठे होतास? मी त्याला म्हणालो, मी बाथरूमला गेलो होतो. नंतर मी माझ्या घरी गेलो आणि जे घडले ते आठवून खुश झालो. आता तर मी मनात विचार केला की खूप भारी वाटेल आता. मी तर मौका बघायचो की कधी सुरेशच्या घरी जातो. सुरेशचे घर तर माझ्या घराशेजारीच होते आणि सुरेशच्या घरचे बाकी तर जास्त करून शेतातच जायचे. माझे लक्ष सुरेशवर असायचे, तो कधी शेतात जातो. तो शेतामध्ये निघाला की मी माझ्या तयारीला लागायचो. आता तर माझी खूपच मजा सुरू होती. मला तर असे वाटत नव्हते की जे होत आहे ते खरे आहे, कारण लग्न तर मित्राचे झाले होते, पण मजा तर माझीच व्हायची. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.